श्री महालक्ष्मी मंदिर, सिव्हिल हॉस्पिटल कंपाऊंड, सोलापूर. अध्यक्ष अनिल गवळी, आईसाहेब केशव झिपरे, विक्रम भास्कर, संभाजी झिपरे, पांडू परळकर, प्रभाकर जानगवळी, संजू शहापूरकर, शिवा भास्कर, भास्कर पुजारी, खंडू, श्रीदत्त लकडे, विश्वनाथ लकडे. सेच श्री महालक्ष्मी हळदी कुंकू कार्यक्रमास पूजा व महाआरती करण्याच्या सेवेस मुख्य महाराज उपस्थिती वेणुगोपाळ जिल्हा पंतलू व अरविंद जिल्हा पंतलू, व्यंकटाचार्य जिल्हा पंतलू, नागेश रासकोंडा पंतलू, देवीदास जंगलदास पंतलू, राज बुर्ला पंतलू. या प्रकारे पाच मुख्य महाराज यांच्या उपस्थितीमध्ये गवळी समाज सर्व महिला भगिनी उपस्थितीमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम व गणपती पूजन व महालक्ष्मी पूजन महाआरती पार पडली. Satyavijay News, Mallayya Swami.
घेऊ का? हा, ठीक आहे. चमचे आहे का अजून एक?
अर्धे ते इकडं, तो एक इकडून. कोणाला नसेल त्यांना द्या.
भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्व माम, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवधातारम्, अवानुचनमशिष्टम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिण. सर्वं जगिदं त्वयि पश्यति, सर्वं जगिदं त्वयि पश्यति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारो स्थितोऽसि.
चरणकमलेभ्यो नमः. समर्थ सद्गुरुभ्यो नमः. इष्टदेवतायै नमः. कुलदेवतायै नमः. ग्रामदेवतायै नमः. स्थानदेवतायै नमः. वास्तुदेवतायै नमः. सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमः. जमिनीला स्पर्श करा म्हणाय. ओम देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमपदे समेत संसार सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि यजमानस्य ललाटे तिलकं कुर्यात. नमस्कार करायचा. नमस्करोमि शरणं शरणमहं प्रपद्ये. आता डाव्या हाताने चमचा घ्यायचा, उजव्या हाताने 3 वेळा पाणी प्यायचं. आचम्या.
नमः. ओम हेममालिन्ये नमः. ओम विष्णुमूर्तये नमः. ओम अग्निकल्पाय नमः. ओम पुण्डरीकाक्षाय नमः. ओम महाशक्तये नमः. ओम बुद्धे नमः. ओम राजकृत्ये नमः. ओम अनन्तजीवे नमः.
डाव्या हातात ठेवा, त्याच्यावरनं पाणी ओवाळा. ओम भूर्भुवस्वः हरे नमः. खंड शर्करा नैवेद्यं समर्पयामि. पान सुपारीवरती ते खडीसाखर अर्पण करा.
लक्ष्मी माता. तुम बिन यज्ञ न होते, वक्र न कोई पाता मैया, वक्र न कोई पाता. खान पान का वैभव, खान पान का वैभव, सब तुमसे आता. ओम जय लक्ष्मी माता. शुभ गुण मंदिर सुंदर, क्षीरोदधि दाता मैया, क्षीरोदधि दाता. रत्न चतुर्दश तुम बिन, रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं बाता. ओम जय लक्ष्मी माता. तुम पाताल निवासिनी, तुम हो शुभदाता मैया, तुम हो शुभदाता. कर्म प्रभाव प्रकाशिनी, कर्म प्रभाव प्रकाशिनी, भवनिधि की दाता. ओम जय लक्ष्मी माता. महालक्ष्मी की आरती जो कोई नर गाता मैया, जो कोई नर गाता. उर आनंद समाता, उर आनंद समाता, पाप उतर जाता. ओम जय लक्ष्मी माता.
लक्ष्मी कालिका देवी सती, त्या सतीचे 10 अवतार आहेत, त्याला म्हणतात दशमहाविद्या. काली, तारा, छिन्नमस्ता असे एकूण 10 देवता आहेत. त्या देवतांचं मंदिर अख्ख्या जगामध्ये कुठे नाही. स्वामी कैलाशानंदगिरी यांच्या आज्ञेने सोलापूरला ते मंदिर बांधण्यात येत आहे. ते मंदिर निर्विघ्नता व्हावं यासाठी 25 जानेवारीला गुप्त नवरात्रोत्सव, जे 300 वर्षानंतर महत्वाचा पूर्ण एक मुहूर्त येत आहे, त्या मुहूर्तावरती वैष्णोदेवीला कुंकुमार्चना आणि चंडीयाग ललिता सहस्रनाम पारायण ठेवलेलं आहे. त्याचं पत्रक तुमच्या जवळ आलेलं आहे. ज्यांना यायचं आहे खाली एक फॉर्म दिलेला आहे, ते फॉर्म भरून त्याच्यात फोन नंबर आहे, त्या फोन नंबरवरती त्यांनी पोच करावा. ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी. 300 वर्षांनी हा योग प्राप्त होत आहे गुप्त नवरात्रीत कुंकुमार्चना चंडीयाग करायचा. आणि मी वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, मला विकास भास्कर यांनी या ठिकाणी बोलावून देवीच्या चरणी कुंकुमार्चनाची गेल्या वर्षी या वर्षी संधी दिल्याबद्दल मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिर ट्रस्टला मी माझ्याकडून कृतज्ञता व्यक्त करून आभार व्यक्त करत आहे. अशी सेवा आमच्याकडनं आईच्या चरणी, जगदंबाच्या चरणी करवून घ्यावं असं मी विनंती करत आहे. कार्यक्रम संपलेला आहे, सर्वांनी गंध लावून घ्या आणि पूजा हलवा, जागेवरच बसा.
म्हणायचं, ए भगवती, पूजा होत असताना, कुंकुमार्चना होत असताना आमचं लक्ष दुसरीकडे गेलं असल्यास त्या देवींनी आपलीच नियुक्ती केली की आपल्या कुंकुमार्चना करून व्यक्त करा की देवी, असं जे विघ्न न येता पूजा करून घेतली, त्याचप्रमाणे माझं आयुष्याचं सुद्धा वृद्धिंगत कर.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.